काय नाही
काय नाही करत, कैऱ्या तोडतो काय हो?
नाही.
सगळ्या कैऱ्या तोडल्या ना, मला
हे असं मी घेतोय तसं
नाही वय.
आताशी सुरू झालत्या.
नाही नाही, तोडीत नाही ते. खायला चालले दोन.
कोणच्या खायला तू तोडलंच नाही म्हणतोस अजून.
हा,
नाही.
काय पोर काय काय छोटं हे कोण तोडला ते एवढ्या त्या पाटीतल्या?
नाही, दोनच तोडले. दोनच. हा.
त्या पाटीतल्या कोण तोडल्या? तुला हाणायलाच पाहिजे ना भाडं. कडू कुठला
नाही
कायच काकू कैऱ्या तोडतो इथल्या छोट्या.
नाही नाही.
आमच्या इकडं पाणी घालू घालू काकू कशाला उन्हाळा गेलाय आम्हाला पाणी घालाय काकू. कायचं काकू काकू कायचे काठी कुठे?
एक घेऊन दे, एक.
अरे सगळ्या तोडून काढाया पोरा.
लगेच चतर जरा वरीच आहे, 10 फुटच आहे.
हा एवढ्या तू चोरून ठेवल्या काय तर काय एवढ्या?
हो हो, पण ते नाही शेत घरी.
बघा बाई, एवढ्या तोडल्या तर पोरग म्हणतोय चोरून काढा.
नाही, खाली नाही.
तुला लाज वाटायला पाहिजे ना. काय बस.
काय बाबा, त्या झाडात काय तोडू लागलं, मालकीन आली हाणून गेली. मग ह्या झाडातच काय तोडतो वावरात काय लय मोठे ते आता आता गरगुड चालला आपल्याला. मला मग तिला काय माहिती, मालकीला अगोदर नेऊन ठेवलं त्या घरी कैऱ्या. लय गोड लागते कैरी बघा.
या काय तुला
लय गोड लागते कैरी. त्या मालकीला माहितीच नव्हतं, चोरून दिला आणि त्या मालकीला त्या प्लेटीमध्ये आजवर अर्ध्या ठेवून त्याला अर्ध्या घरी आणल्या बघा.
माझ्यावाले शेक नाही.
ती मालकीला वाटलं ना घरीच नेलं नाही काय नाही, पण मी बी हुशार, घरी काय नेलं ना अर्ध्या घरी नेलं ना अर्धे ते मालकीने बसला झाडाखाली.
तुम्ही
कैरी बघा ना कसली गोड आहे, खायला लयच गोड आहे बघ, कसली मोठी बघा ना, एक नंबर.
मी काय माझं काय?
मम्मी किती दिवस येणार आहे?
पावशेर तर बरं बस ना कैरी, पावशेर.
हा हा,
मम्मी किती दिवस?
पावशेर बस ना कैरी, पावशेर.
आम्ही आता नेईन ना सांग.
हो.
काय मालकीन हावरी बघा ना, मी कैरी खायला लागली आणि तीच दुसरी कैरी घेतली आणि खाल्ली कडा कडा, आणि मला म्हणते नेऊ नको. घरी आले, घरी आलेल्या कैऱ्या खायला लागली मी घरी आणलेल्या. लय कडे बघा ना कशी खाती, गप्पा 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 गप्पा. भीक लागली खाती, खायला लागली तिला, कधी खाल्लं नाही, खाल्लं नाही खाती. दाडा पुढं महिन्याचं, दाडा पुढं मरणाचं मोठं काय कैऱ्या झाडे तरी लयच खाती ना. बघा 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 बघा, आवाज जरा दमाने कैरी खावा.
अरे कडू, तुझी आणली का? माझ्याच आंब्याचा सारा कैरा चोरून नेला दुपारा चोरीतच.
मग काय झालं? काय शाजा धर्माने नेलं मग काय झालं?
खाऊ दे की एवढी तरी. एक तर पाणी खायला गेलो दमले उन्हाला, पाणी नाही प्यायला इकडं. चोरीतो कैऱ्या माझ्या.